नमस्कार, मी सोनाली swadisht recipe katta या मराठी रेसिपी चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत गावरान पद्धतीची झणझणीत तर्रीदार मसूर डाळीची आमटी. मूग डाळ, तूर डाळ खाऊन कंटाळा आला असेल तर या पद्धतीने मसूर डाळीची आमटी एकदा नक्की बनवून बघा आणि कशी झाली आहे ते मात्र कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करू. मसूर डाळीची आमटी बनवण्यासाठी इथं मी घेतली आहे एक वाटी मसूर डाळ. वजनाने ही दीडशे ग्रॅम मसूर डाळ आहे. आता या डाळीला आपण एका भांड्यामध्ये काढून खूप सारं पाणी टाकून धुवून घ्यायचं आहे. यावरती केमिकल प्रक्रिया आणि डस्ट असते, त्यामुळे स्वच्छ ही डाळ धुवून घ्यायची आहे आपल्याला. दोन ते तीन पाण्याने याच पद्धतीने आपण ही डाळ धुवून घ्यायची आहे. तर आता हे वरचं पाणी टाकून दोन ते तीन पाण्याने धुवून घेऊयात. तर बघा, मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ डाळ धुवून घेतलेली आहे. आता याला आपण शिजवू टाकूयात. तर मी कुकरमध्ये टाकणार आहे. जर तुम्ही पातेल्यामध्ये टाकणार असाल तर दोन वाट्या पाणी गरम करून घ्यायचं आणि मग नंतर ही डाळ टाकून आपण दहा ते बारा मिनटं मीडियम गॅसवरती आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर आता मी कुकरमध्ये डाळ काढून घेतली, त्यामध्ये दोन वाट्या पाणी टाकून घेते, म्हणजे डाळीचे दोन इंचवर येईल इथपर्यंत पाणी टाकून घेतलं. आता यामध्ये अर्धा चमचा मीठ, पाव चमचा हळद आणि एक चमचा तेल. तेलामुळे आपली डाळ मऊसूत शिजण्यास मदत होते. आणि हे जे कुकरचं टोपण आहे ना, आणि शिट्टीच्या ठिकाणी थोडंसं एक थेंबर तेल लावून घ्यायचं, म्हणजे कुकरमधून शिट्टी होताना पाणी बाहेर पडत नाही. तर ही ट्रिक नक्की वापरा. आणि कुकरचं झाकण लावून आपण याची एकच शिट्टी करून घ्यायची आहे आणि पूर्ण वाफ घालून घ्यायची आहे. डाळ खूप छान शिजली जाते. आपली डाळ शिजते तोपर्यंत आपण एक सिक्रेट वाटण बनवून घेऊयात आमटीसाठी. तर इथं एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक इंच खोबऱ्याच्या तुकड्याचे असे बारीक काप करून घेतले आहेत, दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचे असे बारीक तुकडे करून घेतले आहेत आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे सगळं आपण मिक्सरमध्ये पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे जाडसर. तर हे बघा, मी पाणी न घालता जाडसर असं याचं वाटण बनवून घेतलेलं आहे. वाटण तयार आहे. आता आपण डाळ शिजली का ते पाहूयात. तर बघा, एक शिट्टी झालेली आहे, पूर्ण वाफ गेलेली आहे आणि आपण डाळ शिजले का पाहूयात. तर बघा, मस्त अशी आपली डाळ शिजलेली आहे. आपण याला थोडंसं घोटून घेऊयात, जास्त पण घोटायची नाही. आणि तुम्ही डाळीचं स्ट्रक्चर पाहू शकता, मस्त असे डाळ शिजलेली आहे पण त्याचं स्ट्रक्चर अजिबात मोडलं गेलेले नाही. तर आता आपण यामध्ये गरम पाणी ओतून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेऊयात, तुम्हाला कशी पातळ घट्ट पाहिजे आहे आमटी त्या पद्धतीने. आणि थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता, मस्त असं थोडंसं मिक्स करून घेतलं की आमटी दाटसर होते. आता ही जी डाळ आहे ती आपण एका भांड्यात काढून घेऊयात, म्हणजे आमटीला लगेच ओतता येईल. तर आता आमटी बनवण्यासाठी तर मी एक कढई ठेवली आहे. कढई चांगली तापली की आपण त्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेऊयात.
तेल चांगलं तापलं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं. जिरं चांगलं फुललं की दहा ते बारा कढीपत्त्याची पानं आणि दोन स्लिट केलेल्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. मधून मी याला फोडून घेतलं आहे. पाव चमचा हिंग टाकून घ्यायचं आणि एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे तो टाकून घ्यायचा. तेलामध्ये चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, लाल करायचा नाही आपल्याला कांदा. तर बघा थोडासा कांदा मऊ झाला की यामध्ये जे आपण आलं लसूण कोथिंबीर खोबऱ्याचं वाटण केलं ते टाकून याला आपण चांगलं परतून घ्यायचं आहे. या वाटणामध्ये आपण पाणी न टाकल्यामुळे आपण याला सतत हलवत परतवायचं आहे. वाटण परतल्यानंतर यामध्ये एक टोमॅटो टाकून याला चांगला परतून घ्यायचा आहे. तर टोमॅटो थोडा मऊ होईपर्यंत परतवायचा आहे आपल्याला. तर बघा टोमॅटो थोडासा मऊ झाला की आपण यामध्ये पावडर मसाले घालूयात. दोन चमचे घरगुती काळं तिखट, नसेल तर तुमच्याकडे तुम्ही कांदा लसूण मसाला देखील वापरू शकता. पाव चमचा हळद, एक चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा आपल्याला इथे गरम मसाला पावडर वापरायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. डाळी शिजताना देखील आपण मीठ टाकलं आहे, त्यामुळे अंदाजानुसार मीठ टाकायचं. आता हे सगळे मसाले तेल सुटेपर्यंत चांगले परतून घ्यायचे आहेत आपल्याला. तर बघा मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये गरम पाणी अगोदर ओतायचं, म्हणजे कट खूप छान येतो आमटीला. ही ट्रिक नक्की वापरत जावा कोणतीही डाळीची आमटी करताना. तर बघा थोडंसं असं पाणी ओतून याला आपण मिक्स करून घेऊयात. तर बघा आत्ताच किती कट आलेला आहे. आणि आता जी आपण शिजवून घेतलेली डाळ भांड्यात काढून घेतली होती ती सगळ्या डाळ आपण यामध्ये ओतून घ्यायची आहे. तर बघा लगेच तुम्ही पाहू शकता कट किती खूप छान आलेला आहे. आणि असं अगोदर पाणी ओतून नंतर डाळ टाकली की नाही असं भाजीला कलर देखील खूप छान येतो, पांढरी अशी दिसत नाही आपली आमटी. तर इथं माझ्याकडून एक चमचा कसुरी मेथी आणि थोडीशी कोथिंबीर टाकली आहे, तो व्हिडिओ स्किप झाला. तुम्ही नक्की कसुरी मेथी आणि कोथिंबीर टाका बारीक चिरलेली. तर आता आपण याला मिक्स करून घेऊयात. तर मिक्स करून झालेलं आहे आणि आता आपण याला मध्यम गॅसवरती दोन ते तीन मिनटं शिजवून घेऊयात. तर बघा दोन ते तीन मिनटं मी आमटीला शिजवून घेतलेलं आहे. आता याला थोडंसं मिक्स करून घेऊयात. आता या आमटीला आपण स्पेशल असा एक तडका देऊयात. त्यासाठी मी तडका पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या अशा ठेचून घेतल्या आहेत. तेलाचं टेम्परेचर थोडंसं कमी झालं की त्यामध्ये एक चमचा मिरची पावडर टाकून आपण याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. काळजी घ्यायची आहे, तेल थोडंसं कोमट व्हायला पाहिजे, नाहीतर मिरची पावडर करपू शकते. आणि हा गरमागरम तडका आपण यावरती टाकून लगेच झाकण ठेवून आपण याला गॅस बंद करून यामध्ये तडक्याचा फ्लेवर उतरू द्यायचा आहे. जेव्हा तुम्ही सर्व करणार असाल त्यावेळेस हे टोपण उघडून आपण सर्व करायचे आहे. तर मस्त अशी मसूर डाळीची आमटी बनून तयार झालेली आहे. तर ही मसूर डाळीची आमटी डाळ तडक्यापेक्षाही खूप छान होते या पद्धतीने केल्यानंतर.
तर लसणाच्या तडक्याचा वास खूप छान येत आहे. तुम्ही या पद्धतीने नक्की बनवून बघा आणि तुम्ही पाहू शकता कलर आमटीला किती छान आलेला आहे, स्ट्रक्चर खूप छान बनते या पद्धतीने केल्यानंतर. कट तुम्ही पाहू शकता, जबरदस्त असा कट आलेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.